आज GaneshChaturthi आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा आणि गणपतीबाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी बाप्पाचरणी प्रार्थना. तर म्हणा गणपतीबाप्पा मोरया. तर चला इथं माझी मोदक बनवायची तयारी सुरू झालेली आहे बघा, कारण बाकी सगळी कामं आपल्या आवरून झाली होती सकाळीच. मग म्हटलं चला लवकर लवकर आता मोदक बनवूया.
मम्मा बोल.
इकडे सकाळची सगळी कामं नऊ वाजेपर्यंत आवरून घेतली. त्याच्यानंतर सगळं घर पुसून घेतलं, कारण ना आज गणपतीबाप्पा येणार म्हटल्यानंतर सगळीकडे साफसुथरं तर पाहिजे हो की नाही. रात्री काय मला टाईम नव्हता भेटला, म्हटलं आज सकाळी सगळं आवरून घेऊया. परत गणपती बाप्पाचं थोडंसं डेकोरेशन केलं, ते दाखवीनच मी तुम्हाला. पण हे सगळं आवरताना मी काही व्लॉग शूट घेतला नाही, कारण मला थोडा टाईमच नव्हता. आणि तरी आज मोदक बनवायचे वेळ जाईल भरपूर, म्हणून ना रात्रीचं नारळ फोडून खोबरं खिसून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे एक काम थोडंसं हलकं झालं होतं. आणि इकडं मी मोदकाचं सारण बनवते, तोपर्यंत इकडं आत्तीनी ना आमच्या दोघींसाठी ना ताक बनवलं होतं प्यायला. म्हटलं ते पण पिऊन घेऊया, कारण आता गणपती बाप्पांना आणल्याशिवाय कालचा हरतालिकेचा उपवास तर सोडता येणार नाही ना, म्हणून मग थोडंसं लवकरच तयारी लागली होते. आणि इथं ना एक दोन तीन चमचे असं मस्त तूप घालून ना खोबरं आपलं जे आहे ना त्याचं थोडंसं कोरडं होईपर्यंत भाजून घेतलं, गूळ घातला, ते पण छान गुळातलं पाणी सगळं आटू दिलं. आणि त्याच्यानंतर मग इथं भरपूर अशी खसखस, वेलदोड्याची पूड आणि जायफळ घातलं. आणि मस्त असं बघा इथं तुम्ही बघू शकता आपलं मोदकाचं सारण असं एकदम तयार झालेलं आहे. तर उकड अगोदरच मी काढून ठेवलेले, तर ते आता पटकन मी बनवून घेते बरं का. तर इथं बघा लगेच आत्तींनी ताक दिलं होतं पहिला, म्हटलं अगोदर पिऊन घे आणि मग त्याच्यानंतर मोदकाच्या तयारीला लागू, म्हटलं बनवायला वेळ जाईल. तर इथं बघा तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तांदळाच्या पिठाचेच बनवायचे होते, म्हणून उकड आधीच करून ठेवली होती. तर चला आता पटकन बाहेरून जाऊन ना मी हळदीची पानं घेऊन येते. जी त्रिवेणीनं आपल्यासाठी हळद आणली होती, मला म्हणजे लावण्यासाठी दिली होती ना, तर ते आता हळद मोठी झाली आणि ती मला बोलली होती की गौरी गणपतीमध्ये ना मोदकासाठी ना तुला हळदीची पानं येतील. आणि तसंच झालं, खूप मोठी पानं आली होती. तर म्हटलं चला कट करून घेऊया अगोदर ताजी ताजी, आणि मग आपल्याला मोदक उकडायला होतील म्हणून मग आले इकडं आणि लगेच इथले एक दोन तीन पानं घेतली हळदीची, म्हटलं तेवढी घेऊया आणि मग जाऊया आतमध्ये.
हेच ना हळूहळू.
आणि इकडं ना आरोदादा शूट घेत होता माझं आणि मला म्हणते मम्मा जरा हळू चाला, किती फास्ट चालताय. म्हटलं मला खूप जास्त घाई आहे. आणि इथं बघा मोदक बनवायला मी घेतले होते सुद्धा, आणि आत्तीनं म्हटलं थोडंसं फक्त पिठाला हात लावून मला द्या, तुपाचा हात त्यांनी लावून थोडंसं चुरलं पीठ आणि मग दिलं. मग मी पटपट मोदक बनवून घेतले. तसं तर कळी पाडून बनवायचे होते पण थोडा टाईमच नव्हता, मग म्हणून मी म्हटलं नको जाऊ दे चल पटपट साच्यामध्ये घालून बनवून घेऊया, म्हणून मग लगेच बनवले. आणि इकडं हे बघा इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर असे बनलेत आणि एकदम पांढरे शुभ्र आहेत ना. तर चला आता पटकन उकडून घेते त्याला, कारण मी म्हटलं लवकर लवकर झालं तर तुम्हाला म्हटलं तसं लवकर गणपती बाप्पांना आणता येईल. आणि त्याच घाई गडबडीत इथं काय झालं की वरती पाणी गरम करायला कढईत ठेवलं होतं ना, त्याच्यावरती मी तवा ठेवला होता पाणी लवकर गरम होण्यासाठी, आणि तेच मी काढायला गेले आणि माझ्या हाताला वाफ सगळी पोळली, त्याच्यामुळे थोडंसं ते भाजलं जरा. आणि इथं बघा मग आता आपले मोदक मस्त असे उकडून तयार आहेत बघा, खूप छान बनले होते. आणि असं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मला त्रिवेणी म्हटली होती की आंबे हळद जे आहे ना त्याच्या पानावरती जर मोदक शिजवले ना तर सगळ्या घरातनं त्याचा घमघमाट सुटतो त्या पानांचा. आणि त्रिवेणी अगदी तसंच झालं, तू म्हटली तसंच बरं का. तर सगळ्या घरातनं एवढा घमघमाट सुटला होता की काय विचारू. आणि इथं बघू शकताय बघा एकदम सॉफ्ट असे आपले मोदक तयार होते. तर चला आता गणपती बाप्पाला आणायचे, पण इथं म्हटलं चला थोडीशी अगोदर रांगोळी काढून घेऊया, खूप घाई गडबड होती त्याच्यामुळे तेवढीच काढली.
गणपती बाप्पा हा या मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
थांब, व्यवस्थित पकडा आरो.
आणि आज इकडे असं झालं की मोसंबी आपली घालवायची सुरू असल्यामुळे ना ह्यांना टाईमच नव्हता, म्हटले मला वेळच भेटणार नाही म्हटले, त्यामुळे तुमचं तुम्ही गणपती घेऊन या म्हटले. मग खूप ट्राय केला पण ह्यांना कोणाला जमलंच नाही, म्हणून मग शेवटी आरोदादांना आणला गणपती. मग आम्ही पूजा वगैरे आत्तीने मी करून घेतली. बाकी त्याचाही ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच.
मी आला असतं बरं झालं असतं.
सगळी सणाची गडबड आणि शेतातली गडबड सोबतच असते ते. आणि इथं बघा आता आत्तीने पूजा करून गेलेत आणि इकडं पलीकडे दिसते का तुम्हाला आतमध्ये आस्था उभे.
हम्म टाकाय.
आस्थाला मी म्हटलं होतं तुम्हाला की तिची तब्येत खराब होती, तर तिला ते व्हायरल असल्यामुळे ना थोडंसं ताप वगैरे दोन तीन दिवस जास्त येत होता. आज व्यवस्थित आहे ती, पण तिचा काही फारसा मूड नव्हता. तरी गणपती बाप्पाला आणायचं आहे म्हणून तिची येऊन बघत उभा होती. मला असं वाटलं की ती येईल, गणपती बाप्पांना ओवाळेल वगैरे, पण तसं काही तिने केलं नाही. फक्त आरती होईपर्यंत परत थांबली होती ती. मी म्हटलं चला ठीक आहे, तेवढंच तरी बाप्पाच्या आशीर्वादानं अजून जास्त लवकर आणि ठणठणीत बरी होईल म्हटलं. आणि इथं बघा मी सुद्धा आता पूजा करून घेतली, इथं ओवाळून वगैरे घेतलं. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आम्हाला एक मिनिट. तुझा गणपती आणि तुझा आरो सांभाळून पार.
बाप्पांना आत घेऊन आलो आम्ही आणि तोपर्यंत आरोचे पप्पा आले होते, त्याच्यामुळे त्यांनी अगदी थोडंसं शूट घेतलं. आणि इथं बघू शकताय बघा खूप घाई गडबडीत छोटीशी रांगोळी काढली होती. आणि इथं आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. आणि हे जो दिसतोय क्लेचा गणपती तो आरोदादांनी काल बनवला असताना आरोदादांनी मिळून. आणि हे आपले गणपती बाप्पा. तर बघा खूप घाई गडबडीत आणि अगदी छोटंसं डेकोरेशन केलं होतं.
करता दुःख हरता वार्ता
तर विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. आणि आज ना रोहिणी, दीपक दाजी आणि गोलूला सुद्धा आम्ही खूप मिस केलं, कारण ना गणपतीबाप्पा आले आणि गौरीमध्ये सगळेजण आम्ही सोबत असतो, पण ह्यावेळेस ते नाही आहेत, त्याच्यामुळे असं खूप आठवण येत होती त्यांची. म्हणजे काय झालं की तुम्हाला मी सांगितलं होतं की रोहिणीचे म्हणजे माझ्या जाऊबाईंचे काका एक्सपायर झाले होते, त्याच्यामुळे ना ती नाही येऊ शकली इकडं. आणि मग आता काय करणार, आपलं काही गोष्टी आपल्या हातात नसतात ना असं. मग आम्हालाही तसं झालं, फारसा काही मूड नव्हता, पण आता देवाचं म्हटल्यानंतर करायला तर लागणारच ना, असं झालं होतं. आणि नेहमी सगळ्यांना सोबत सगळे सण साजरे करायची सवय झाली ना.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती.
आणि आरती वगैरे करून झाली, परत सगळ्यांनी मोदक वगैरे खाल्ले, पण तिथलं पण काही शूट घेता आलं नाही, कारण फोनचं चार्जिंग संपलं होतं माझ्या. तर चला मग आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.